Bhudevi Devotional चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री गुरुचरित्र अध्याय एकोणतिसावा. श्री गणेशाय नमः. नामधरक विनवी सीतासे मागे कथा निरूपलीसी भस्म महात्म्य श्री गुरुशी पुसले त्रिविक्रम भारतीने. श्री गुरु म्हणते त्रिविक्रमाशी भस्म महात्म्य मज पुष्शी एकचित्त करुण मानसी सावधान एकपा. पूर्वापारी कृतयुगी वामदेव म्हणजे योगी प्रसिद्ध गुरु तो जगी वर्तत होता भूमीवरी. शुद्ध बुद्ध ब्रह्मज्ञानी गृहदारादी वर्जुनी कामक्रोधादी त्यजुनी हिंडत होता महीवरी. संतुष्ट निष्पृह असे मौनी भस्म सर्वांगी लावणी जटाधारी असे मुनी. वल्कल वस्त्र व्याघ्रजीन ऐसा मुनी भूमंडळात नाना क्षेत्री असे हिंडत पातला क्रौंचारण्यात. जेथे नसे संचार मनुष्य मात्राचा त्या स्थानी असे एक ब्रह्मराक्षस भयानक मनुष्यादी जीव अनेक भक्षित असे परियेसा. ऐसा अघोर वनात वामदेव गेला हिंडत ब्रह्मराक्षस अवलोकित आला धावणी भक्षाव्या. ब्रह्मराक्षस क्षुधाक्रांत आला असे भक्षू म्हणत करकरा दात खात मुख पसरुनी जवळ आला. राक्षस येता देखोनी वामदेव निशंक धरी मनी उभा असे महाज्ञानी पातला राक्षस त्याजवळी. राक्षस मनी संतोषत ग्रास बरवा लादा म्हणत भक्षावया आकांक्षा बहुत येऊनी धरला अलिंगोनी. अलिंगता मुनीश्वराशी भस्म लागले राक्षसाशी झाले ज्ञानतयाशी जाती स्मरण जन्मांतरीचे पातक गेले जळोनी. राक्षस झाला महाज्ञानी जैसा लागता चिंतामणी लोह सुवर्ण केवी होय समस्त मिळती कामना. दुर्लभ सत्पुरुषांचे दर्श दुर्लभ सत्पुरुषांचे दर्शन स्पर्श होता श्री गुरुचरण पापा वेगळा होय नर. ऐसा पापिष्ट राक्षस होता मुनीचा अंगस्पर्श गेली क्षुधा तृषा आक्रोश झाला ज्ञानी परियेसा. राक्षस ज्ञानी होऊनी लागला मुनीश्वराच्या चरणी त्राही ताही गुरु शिरोमणी तू साक्षात ईश्वर. वामदेव म्हणे त्याशी तुवा कवनाचा कवन वंशी ऐसा अघोर ठाई वसती मनुष्य मात्र नसे ते ठाई. ऐकोनी मुनीचे वचन ब्रह्मराक्षस
ਆਪਣੀ ਆਪਣੀ ਵਿੱਤ ਮੁਤਾਬਕ ਕੋਈ ਪੰਜਾਹ ਪ੍ਰੇਮੀਆਂ ਦਾ, ਕੋਈ ਦਸਾਂ ਪ੍ਰੇਮੀਆਂ ਦਾ, ਕੋਈ ਨੌਆਂ ਦਾ, ਕੋਈ ਇੱਕ ਦਾ ਪ੍ਰਸ਼ਾਦਾ ਤਿਆਰ ਕਰਕੇ ਤੁਰੇ ਆ।
करी नमन विनवत असे कर जोडून. एक त्रिविक्रम मुनिराया म्हणे राक्षस तये वेळी आपणाशी ज्ञान झाले सकळी जाती स्मरण अनंत काळी.
ਜਿੰਨਾ ਕਿਸੇ ਲੰਗਰ ਸਪਾਵਾਂ ਦੇ ਨੌਵਾਂ ਸਪਾਵਾਂ ਦੇ ਲੰਗਰ ਬਣਾਵਾਂਗੇ, ਬੜਾ ਸਮਾਂ ਲੱਗੇਗਾ।
पूर्व पारीचे सम स्वामिया पूर्वजन्म पंचवीशी होतो राजा यवनदेशी दुर्जय रामन आपणाशी रा दुराचारी वर्तलो जाण.
ਜਿੰਨਾ ਦੇ ਹੁਣ ਘਰ ਘਰ ਦੇ ਸਮੇਂ ਤੋਂ ਪਤਾ ਵਿਵਸਥਾ ਤਕਰੀਬਨ ਅੱਸੀ ਸਾਲ ਤੱਕ ਉਹ ਮਾਤਾ
म्या मारिले बहुत लोक प्रजेश दितले दुःख स्त्रिया वरिल्या अनेक राज्यामध्ये करुनिया समस्त राज्य जिंकोनिया आणि स्त्रिया धरुनिया एक एक दिवस भोगुनिया त्यांचे ठेविले अंतगृहाती. विप्र होते माझे देशी ते जाऊन राहिले अनेक देशी जाऊन आणि त्यांचे स्त्री अशी भोगी आपण उन्मत्तपणे वर्तताईने परी देखा व्याधिष्ट झालो यक्षमादिका. परराष्ट्र राजे चालोनी एका राज्य हारिले स्वामिया. ऐसे परी आपणाशी मरण झाले परियेशी नेले दूती यमपुराशी मज नरकामध्ये घातले देवांचे सहस्र वर्षे देखा दहा वेळा फिरवले एका पितृसहित आपण देखा नरक भोगिले येणे परी. पुढे जन्मलो प्रेतवंशी विद्रुप देही परियेशी सहस्र शिश्नी संघाशी लागली असती परियेसा. येणे परी दिव्य शत वर्षे कष्टलो बहुत क्षुधार क्षुधार्दे पुनरपी पावलो यमपंथ अनंत कष्ट भोगिले. दुसरा जन्म आपणाशी व्याघ्र जन्म हिंसी अजर अमर अजगर जन्म पृथ्वीशी चौथा झालो लांडगा. पाचवा जन्म आपणाशी ग्रामसूकर परियेशी. सहावा जन्म झालो कैसा सरडा होऊनी जन्मलो. सातवा जन्म झालो श्वान. आठवा जन्म कुमतीहीन. नवम जन्म रोहिणी हरण. दहावा झालो ससाना देखा मर्कट जन्म एकादश. हरी झालो एक द्वादश. जन्म तेरावा मुंगूस. वायस झालो चतुर्दश. जामवंत झालो पंचादश. रानकुक्कुट मी षोडस जन्म झालो परियेस. पुढे येणे अवधारी सप्तजन्म सप्तदश जन्मी आपण गर्दभ झालो अक्षहीन मार्जार योनी संभवून आलो स्वामी अष्टादशेशी.
ਜਦੋਂ ਵੀ ਦੇਖਦੇ ਆ ਉੱਪਰ ਦੀ ਕਿਰਿਆ ਵੇਖਦੇ ਆ। ਜੇ ਮੈਨੂੰ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤੇ ਮੈਂ ਜੋ ਵੀ ਪਦਾਰਥ ਤਿਆਰ ਕੀਤੇ ਨੇ, ਮੰਨ ਲਓ ਕੜਾਈ 'ਚ ਬਣਾਈ ਮੈਂ ਸਬਜ਼ੀ, ਤੇ ਦੂਸਰਾ ਕੜਾਈ ਸਾਡੇ ਲਈ ਤਿਆਰ ਕਰ ਦਿੱਤਾ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਮੱਲੋ ਮਾਲੀ ਮਾਤਾ ਮਾੜਾ ਕਰਨਾ ਸਾਨੂੰ ਗੁੱਸਾ ਲੱਗੇਗਾ।
एकोणविसावे जन्माशी मंडूक झालो परियेशी. कासव जन्मेशी विंशतीशी एकविसवा मत्स्य झालो. बावीसवा जन्म थोर झालो तस्कर उंदीर दिवांध झालो मी बधीर. उलूक जन्म तेवीसवा जन्म चतुर्विंशतीशी झालो कुंजर तामिसी.
ਆਪਣੇ ਗੁਰੂ ਬਾਬਾ ਜੀ ਤਿਆਰ ਕੀਤੇ, ਮਹਾਰਾਜ ਨੇ ਲਿਆਏ ਤੇ ਕਿਰਪਾ ਨਾਲ ਕਹਿੰਦੇ ਆਹੀ ਮਾਲਕ ਸਾਡੇ ਸਾਡੇ ਸ਼ਹਿਰ 'ਚ ਜਦੋਂ ਵੇਖਦੇ ਉੱਪਰ ਦੀ ਕਿਰਿਆ ਵੇਖਦੇ ਆ, ਸੰਗਤ ਦੇ ਸੰਗਤ ਕਿਰਿਆ ਕਰੋ ਜਿਹਦਾ ਅੰਦਰ ਬੱਚੇ ਹੈ, ਸੰਗਤ ਦੇ ਸੰਗਤ ਦੇ ਜੇ ਅੰਦਰ ਪ੍ਰੇਮ ਹੋਵੇ ਪਿਆਰਿਓ, ਫਿਰ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਦੇ ਹੱਥ ਜੋੜ ਕੇ ਨਹੀਂ ਕਰਦੇ।
पंचविंशी जन्माशी ब्रह्मराक्षस आपण देखा. तू तारक विश्वासी म्हणून माते भेटलाशी. तुझे दर्शन महिमा कैसी स्पर्श होता ज्ञान झाले ऐसे म्हणता राक्षसाशी. वामदेव सांग सांगे संतोषी भस्म महिमा आहे ऐसी माझे अंगीचे परियेसा. सर्वांग माझे भस्मांकित तुझे अंगा लागेले क्वचित त्याने झाले तुझे चेत ज्ञानप्रकाश शत जन्मांतरीचे भस्म महिमा अपरंपार परी ब्रह्मादिका अगोचर याची कारणे कर्पूर गौर भूषण करी सर्वांगी. जरी तू पुसी आम्हाशी सांगेन दृष्टांत परियेशी आम्ही देखिले दृष्टीशी अपार महिमा भस्माचा. विप्र एक द्रविड देशी आचारहीन परियेशी सदारत शूद्रनिशी कर्मभ्रष्ट वर्तत होता. समस्त मिळून विप्रयाती त्या द्विजा बहिष्कारिती माता पिता जाई जगोती त्याजिती त्याशी बंधुवर्ग ऐसा पापी दुराचारी तस्कर विद्येने उदर भरी अनेक स्त्रियांची व्यभिचारी उन्मत्तपणे परियेसा वर्तता ऐसा एके दिवशी केला होता व्यभिचाराशी तस्कर विद्या करीते निशी बधिले त्याशी एके शूद्रे वधून या विप्राशी ओढून नेले त्याची निशी टाकले बहिर्ग्रामाशी अघोरस्थळी परियेसा.
ਜੇ ਅੰਦਰ ਪ੍ਰੇਮ ਹੋਏਗਾ, ਜਿਹੜਾ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਮਾਹੌਲ ਬਣਾਉਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਵਾਹਿਗੁਰੂ, ਅੰਦਰ ਪ੍ਰੇਮ ਨਹੀਂ ਬਣੇ ਅਰਦਾਸ ਕਰਿਆ ਕਰੋ ਸਾਡੀ ਸੰਗਤ ਦੀ ਜੋ ਜਾਵੇ, ਸਾਡੀ ਸੰਗਤ ਦੀ ਸੰਤੁਸ਼ਟੀ ਬਣ ਕੇ ਜਾਵੇ, ਉਸ ਵੇਲੇ ਸੰਗਤ ਬਣ ਜਾਵੇ।
श्वान एक ते नगरी बैसला होता भस्मापरी क्षुधाक्रांत अवसरी गेला हिंडत प्रेत घाणी देखून त्या प्रेताशी गेला श्वान भक्षावयाशी.
ਉਹ ਮਾਈ ਦੇ ਕਮਰੇ ਬੱਚੇ ਆ ਮਾਈ ਦੇ ਬੱਚੇ ਪਿਆਰ ਮਹਾਰਾਜ ਉਸ ਵੇਲੇ ਉਸ ਮਾਈ ਵੱਲ ਵੇਖ ਕੇ ਕਹਿਣ ਲੱਗੇ, ਭਾਈ,
प्रेतावरी बैसून हर्षी क्षुधा निवारण करीत होता. भस्म होते श्वानाचे पोटी लागले प्रेताचे ललाटी पक्षस्थळ बहुवटी लागले भस्म परियेसा.
ਜਦੋਂ ਸੰਗਤ ਦੇ ਆਉਣ ਦਾ ਸੁਨੇਹਾ ਮਿਲਿਆ, ਕੀਤਾ ਉਹ
प्राण त्याजिता द्विजवर नेत होते होते यमकिंकर नाना परी करीत मार. कैलासपुरीचे शिवदूत देखून आले ते प्रेत भस्म सर्वांगी उजळीत म्हणती यांते कवने नेले याते योग्य शिवपूर केवी नेले ते यमकिंकरे म्हणून धावते वेगपत्रे यमकिंकरा माराव्या.
ਮਾਵਾਂ ਨੇ ਕੀ ਆਖਿਆ? ਭਾਈ, ਤੇਰੀ ਉਮਰ ਕਿੰਨੀ ਹੈ? ਸੱਠ ਪਚਾਸੀ ਸਾਲ ਦੇ ਕਰੀਬ ਹੈ। ਉਸ ਵੇਲੇ ਸਤਿਗੁਰੂ ਕਹਿੰਦੇ, ਮਾਤਾ, ਆਪਣੀ ਉਮਰ ਦੀ ਵੀ ਪਰਵਾਹ ਨਹੀਂ,
शिवदूत येता देखोनी यमदूत जाती पळूनी त्या द्विजा ते सोडूनी गेले आपल्या यमपुरा. यम म्हणे शिवदूतांशी का मारिले माझ्या किंकरांशी हिरोनी घेतले पापियाशी केवी नेता शिवमंदिरा.
ਆਪਦੀ ਵਿਕਾਰ ਨੀਅਤ ਦੀ ਵੀ ਪਰਵਾਹ ਨਹੀਂ ਕੀਤੀ, ਤੇ ਸੰਗਤ ਦੇ ਲਈ ਖੁਸ਼ੀ ਕਿਉਂ ਮੈਂ ਦੇਖਣੀ ਹੈ?
ऐकून यमाचे वचन शिवदूत सांगत विस्तारून प्रेत कपाळी लांछन भस्म होते परियेसा.
ਉਸ ਵੇਲੇ ਉਹ ਮਾਈ ਨੇ ਪਤਾ ਕੀ ਆਖਿਆ?
शिवदूत वचन ऐकून यमधर्म गेला परतून आपले दूता पाचारून सांगतसे परियेसा.
ਕਹਿੰਦੀ, ਸਤਿਗੁਰੂ, ਜਦੋਂ ਮੈਨੂੰ ਤੁਹਾਡੇ ਆਉਣ ਦਾ ਸੁਨੇਹਾ ਮਿਲਿਆ, ਪਤਾ ਹੋਵੇਗਾ ਹੀ ਤੇ ਗੁਰੂ ਹੋਵੇਗਾ।
यम सांगे आपले दूता भूमीवरी जाऊन आता जे कोणी असतील भस्मांकित त्या ते तुम्ही ना आणावे.
ਤੇ ਮੈਂ ਮਾਈ ਨੇ ਸੋਚਿਆ ਕਿ ਕੋਈ ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਡੀ ਇੱਥੇ ਸੰਗਤ ਦੀ ਖੁਸ਼ੀ ਲੈਣ ਦਾ, ਮੈਂ ਸੰਗਤ ਦੀ ਖੁਸ਼ੀ ਲੈਣ ਵਾਸਤੇ ਖਿਚੜੀ ਬਣਾ ਕੇ ਲਿਆਈ ਆ।
वामदेव म्हणे राक्षसाशी या विभूतीची महिमा असे ऐशी आम्ही लावितो भक्तीशी देवादिका दुर्लभ.
ਉਸ ਵੇਲੇ ਲੋਕ ਸਾਹਿਬ ਇੰਨੇ ਪ੍ਰਸੰਨ ਹੋਏ, ਕਹਿੰਦੇ, ਮਾਤਾ, ਤੂੰ ਸਾਡੀ ਸੰਗਤ ਦਾ ਫਿਕਰ ਕੀਤਾ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਸੰਗਤ ਦਾ ਫਿਕਰ ਕਰਦਾ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਉਹਦੇ ਸਾਰੇ ਫਿਕਰ ਆਪਣੀ ਝੋਲੀ 'ਚ ਪਾ ਲੈਂਦਾ ਹੈ।
ऐकून वामदेवाचे वचन ब्रह्मराक्षस करी नमन उद्धारावे जगजीवना ईश्वर तुझ वामदेवा या भस्माचे महिमान कैसे लावावे विधान कवन मंत्र उद्धारण विस्तारुणी सांग मज. वामदेव म्हणे राक्षसाशी विभूतीचे धारण मज कशी सांगेन आता विस्तारेशी एक चित्ते ऐकवा. पूर्वी मंदरगिरी पर्वती क्रीडेशी गेले गिरिजापती कोटी रुद्रांनी कोटी रुद्रादी गणासहित बैसले होते उळंगेशी नाना परीच्या गणांसहित बैसला शिवमूर्तिमंत सिंहासन रत्नखचित सप्त प्रभावळींचे ऐसा सिंहासनावरी बैसला श्री त्रिपुरारी कोटी सूर्य तेजापरी भासतसे परियेसा.
ਵਾਹਿਗੁਰੂ, ਮਾਲਕ, ਤੂੰ ਸੰਗਤ ਦਾ ਫਿਕਰ ਕੀਤਾ ਹੈ, ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਜੀ ਦਾ ਘਰ ਤੇਰੇ ਤੇ ਪ੍ਰਸੰਨ ਹੈ। ਕਿਉਂ? ਕਿਉਂਕਿ ਜਿਹਦੇ ਉੱਤੇ ਸੰਗਤ ਖੁਸ਼ ਹੈ, ਉਹਦੇ ਉੱਤੇ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਵੀ ਖੁਸ਼ ਹੋ ਜਾਂਦੇ। ਭਾਈ, ਤੇਰੇ ਲਈ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦਾ ਘਰ ਤੁਹਾਡੇ ਉੱਪਰ ਹੀ ਮੰਗ ਲੈ। ਉਸ ਮਾਤਾ ਨੇ ਹੱਥ ਜੋੜੇ, ਹੱਥ ਜੋੜ ਕੇ ਕਹਿੰਦੀ, ਸਤਿਗੁਰੂ, ਫਿਰ ਕਿਰਪਾ ਕਰ ਦਿਓ, ਇਹਨਾਂ ਦੇ ਮੰਗਣ ਵਾਲੇ ਨੂੰ ਤਾਂ ਮਹਾਰਾਜ ਆਪ ਮੇਰੀ ਝੋਲੀ 'ਚ ਪਾ ਦਿਓ, ਹੁਣ ਬਹਿ ਕੇ ਮੈਨੂੰ ਦਰਸ਼ਨ ਦੇ ਦੇਣਾ, ਮੈਂ ਹਰ ਵੇਲੇ ਮੈਨੂੰ ਤੁਹਾਡੇ ਇਹਨਾਂ ਦਰਸ਼ਨ ਹੁੰਦੇ ਹੀ ਰਿਹਾ ਕਰਨਗੇ।
भाळ नेत्र ज्वाळमाळा सर्वांगा संवंताग्नी जटामंडळा कपाळी चंद्र षोडश कळा शोभतसे सदाशिव. तक्षक देखा वामकर्णी वासुकी असे कानी दक्षिणी त्या दोघांचे नयन नीलरत्नापरी शोभतसे नीलकंठ दिसे आपण नागहार आभरण सर्पाचेची करी कंकण मुद्रिकाही देखा सर्पाचिया. मेखला त्या सर्पाचे चर्मपरिधान व्याघ्राचे शोभा कंठी दर्पणाचे ऐशी परी दिसतसे. एके हाती त्रिशूळ देखा दुसरा डमरू सुरेखा एरी हाती खड्ग देखा शोभतसे ईश्वर. पानपात्र एके हाती धनुष्यबाणे कर शोभती खट्वांग फरश एरे हाती अंकुश करी मिरवितसे. पंचवक्त्र सर्वेश्वर एक एक मुखाचा विस्तार दिसतसे सालंकार. सांगेन ऐका श्रोतेजन शुभ्र टिळक कपाळी बरवा शोभे चंद्रमौळी हास्यवदन केवळी अपूर्व देखा श्रीशंकर. दुसरे मुख उत्तरेशी शोभतसे विस्तारेशी ताम्रवर्णाकार कमळेशी अपूर्व दिसे परियेसा. तिसरे मुख पूर्व दिशी गंगा अर्धचंद्र शीर्षी जटाबंधन केसी केली केली कैची सर्पवेष्टित परियेसा. चौथे मुख दक्षिणेशी मिरवे नील नीलवर्णेशी विक्राळ दाढा दारुणेशी दिसतसे तो ईश्वर. मुखांहुनी ज्वाला निघती तैसा दिसे तीव्र मूर्ती रुंडमाळा शोभती सर्पवेष्टित परियेसा. पाचवे असे पाचवे असे असे वद ऐसे वदन अव्यक्त व्यक्ताव्यक्त असे जाण साकार निराकार सगुण सगुण निर्गुण ईश्वर. ऐसा रुद्र महाभोळा सिंहासनी आरूढला पार्वती सहित शोभला बैसलाशे परमेश्वर. पार्वतीचे शृंगार नाना परीचे अलंकार मिरवितसे अगोचर सर्वेश्वरी परियेसा. कनक चाफे कोरटी मोतियांचा हार कंठी रत्नखचित मुकुटी नागबंदी दिसतसे. नाना परीचे पुष्पजाती मुकुटावरी शोभती तेथे भ्रमर आलपिती परिमळा लागी परियेसा. मोतियांचे थोर जाळी मिरवितसे मुकुटाजवळी रत्ने असती जडली शोभायमान दिसतसे. नासिक बरवे सकळ तेथे मिरवे मुक्ता फळ त्यावरी रत्ने सोज्वळ जडली असती शोभायमान. कानी तानवडे भोवरिया रत्नखचित मिरविल्या अलंकार महामाया लिहिली असे जगन्माता. पीतवर्ण चोळी देखा कुचतट तटित शोभे निका एकावरी रत्ने एका शोभतसे कंठीहार. आरक्त वस्त्र नेसली जैसे डाळिंब दाडिंब दाडिंब पुष्पवेली किंवा कुंकुमे डवरीली गिरिजामाता परिसा. बाहुदंड सुरेखा करी कंकण मिरवे देखा रत्नखचित मेखळा देखा लेली असे अपूर्वजे. अष्टमीच्या चंद्रासारिखा मिरवे कपाळी टिळक जैसा त्रिपुंड टिळा शुभ्र जैसा मोतियांचा परियेसा. नाना परीचे अलंकार अनेक परींचे शृंगार कवन वर्णू शके पार जगन्माता अंबिकेचा. ऐसा शंभू सहित बैसलासे सभेत तेहतीस कोटी परिवार सहित इंद्र उभा वैवळाशी उभे समस्त सुरवर देवऋषी सनत्कुमार आले तेथे वेगवक्त्रे तथा ईश्वर सभेशी सनत्कुमार तैवेळी लागत असे चरण कमळी साष्टांग नमन बहाळी विनवितसे शिवाशी. जय जयाजी उमाकांता जय जयाजी शंभू विश्वकर्ता त्रिभुवनी तुची दाता चतुर्विध पुरुषार्थ समस्त धर्म आपणाशी स्वामी निरूपिले कृपेशी भवार्णव तारावयाशी पापक्षया कारणे आणि कैक आम्हा देणे मुक्ती होय अल्पपुण्ये चारी पुरुषार्थ येणे गुणे अनायासे साधिजे. ऐसे विनवी सनत्कुमार मनी संतोषिनिया ईश्वर सांगता झाला कर्पूरगौर सन कर्पूरगौर सनत्कुमार मनीषी. ईश्वर म्हणे तैवेळी एका देव ऋषी सकळी घडे धर्म तत्काळी ऐसे पुण्य सांगेन वेदशास्त्र संमतेशी असे धर्म परियेशी अनंत पुण्य त्रिपुंडेशी भस्मांकित परियेसा. ऋषी विनंती ऐकुनी सांगे शंकर विस्तारुनी गोमय द्रव्य देवता अग्नी भस्म करणे परियेसा. पुरातनीच्या यज्ञस्थानी जे का असे मेदिनी पुण्य बहुत लावता क्षणी भस्मांकित परियेसा. शौचता तेदी मंत्रेशी घ्यावे भस्म तळहाताशी अभिमंत्रावे भस्माशी अग्निरेत्यादी मंत्रे करुनी मानस्तोकेदी मंत्रेशी संमर्दावे अंगुष्ठेशी त्र्यंबकादी मंत्रेशी शिरीषी लावेजे परियेसा. त्रय शेती मंत्रेशी लाविजे ललाभुजंगाशी ललाटभुजंगाशी त्याने त्यानेची मंत्रे परियेशी स्थानी स्थानी लाविजे मध्यमानी मिका अंगुळेशी लाविजे पहिले ललाटीशी प्रतिलोम अंगुष्ठेशी मध्यरेषा काढिजे.
ਸਾਰੇ ਬੋਲੋ ਬਾਣੀ ਗੁਰੂ। ਇਹਨਾਂ ਨਹੀਂ, ਪਹਿਲਾ ਐਡਰੈਸ ਗੱਜ ਕੇ ਬੋਲੋ ਬਾਣੀ ਗੁਰੂ, ਵਿੱਚ ਬਾਣੀ।
त्रिपुंड येणे परी लाविजे तुम्ही परिकरी महेश्वराचे व्रत करी वेदशास्त्री बोलताती ब्रह्मचारी गृहस्थाश्रमी वानप्रस्थ यतीशी समस्ती लाविजे हर्षी भस्मांकित त्रिपुंड विधिपूर्वक मंत्रेशी जे लाविते भक्तीशी त्याशी महिमा अपारेश अपारेशी वंद्य होय देवलोकी.
ਤੇ ਦੂਜਾ ਐਡਰੈਸ ਕਿਹੜਾ? ਵਿੱਚ ਸੰਗਤ ਹਰ ਪ੍ਰਭ ਵਸੈ ਜੀਉ। ਇਹ ਦੋ ਐਡਰੈਸ ਗੁਰੂ ਜੀ ਨੇ ਸਾਂਝੇ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਨੇ ਕਰਾਏ। ਬਾਕੀ ਜਦੋਂ ਕਦੀ ਸਮਾਂ ਬਣੇ ਆਪ ਜੀ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਕਰਾਉਣ, ਮੇਰਾ ਕਹਿਣਾ ਇਤਨੀ ਸੇਵਾ ਮਨ ਪ੍ਰਵਾਨ ਕਰ ਲੈਣਾ।
जरी नेने मंत्राशी त्याने लाविजे भस्म भावशुद्धीशी त्याची महिमा अपारेशी एकचित्ते परियेसा रुद्राक्षमाळा ज्यांचे गळा लाविला असेल त्रिपुंड टिळा अन्य पापी होय कोळा तोही पूज्य तीही लो तीही लोकी.
ਬੇਅੰਤ ਬੇਅੰਤ ਸ਼ੁਕਰਾਨਾ ਧੰਨ ਧੰਨ ਸਾਹਿਬ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਕ੍ਰਿਸ਼ਨ ਜੀ ਦਾ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਕਿਰਪਾ ਕੀਤੀ, ਆਪ ਜੀ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਕਰਵਾਏ।
ऐसे त्रिपुंड महिमान सांगितले ईश्वरी विस्तारून लावा तुम्ही सकळ जन सनत्कुमारादी ऋषीश्वर हो.
ਇੱਥੋਂ ਦੇ ਸਾਰੇ ਪ੍ਰਬੰਧਕ ਵੀਰਾਂ ਦਾ ਧੰਨਵਾਦ, ਵਿਸ਼ੇਸ਼ ਤੌਰ ਤੇ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਵੀਰ ਜੀ ਜਿਹੜੇ ਪਿਆਰ ਕਰਕੇ ਆਪ ਜੀ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਕਰਾਉਂਦੇ ਨੇ ਔਰ ਪਿਆਰ ਦੀ ਕਦਰ ਕਰਨੀ ਹੈ।
वामदेव महामुनी सांगती ऐसे विस्तारुनी ब्रह्मराशी संतोषिनी नमन केले चरण कमलाशी नमन करून योगीश्वराशी केले प्रदक्षिणा भक्तीशी विमान आले दर्शनेशी सूर्यसंकाश परियेसा दिव्य विमान बैसोनी गेला स्वर्गाशी दर्शनी वामदेव महामुनी दिदला त्याची परलोक त्रयमूर्तीचा अवतारू वामदेव तुची गुरु करावया जगद्धारू हिंडत होता भूमीवरी येणे परवी त्रिकुर त्रिविक्रमाशी सांगती श्री गुरु विस्तारेसे त्रिविक्रम भारती हर्षी चरणांवरी माथा ठेवीत नमन करून श्री गुरुशी निघता आपले स्वस्थानाशी झाले ज्ञान समस्तांशी श्री गुरुच्या क उपदेशे.
ਵਾਹਿਗੁਰੂ। ਕਿਤੇ ਹੋਰ ਸਮਾਗਮ ਰਹਿੰਦੇ ਸਨ, ਗੁਰੂ ਵੀਰਾਂ ਨੇ ਮਨਾ ਕਰ ਦਿੱਤਾ ਗੁਰੂ ਵੀਰਾਂ ਦੇ ਹੁਕਮ ਦੇ ਬੰਦੇ ਆਪ ਜੀ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਕਰਵਾਉਣ। ਥੋੜੀ ਹੋਰ ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ ਬਖਸ਼ਣ। ਗੁਰੂ ਸ੍ਰੀ ਸੋ ਗੁਰੂ ਦਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਪ ਜੀ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਕਰਨੇ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਸਾਡੇ ਆਨੰਦ ਮਾਣਨਾ। ਪੜੋ
म्हणून सरस्वती गंगाधर सांगे श्री गुरुचरित्र विस्तार भक्तिभावे ऐकती नर लाधे चारी पुरुषार्थ इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरे श्री नृसिंह सरस्वती श्री नरसिंह सरस्वती सिद्ध नामधारक संवादे भस्म महिमा वर्णन नाम एकोणत्रिंशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रय नमस्तु. श्री गुरुदेव दत्त.